मित्रांनो नमस्कार, मी माधव ओझा गोष्ट कामाची तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. आजची आपली गोष्ट आहे ते आपल्या राज्य सरकारने दिलेल्या योजनांच्या बाबत. ज्या योजना तुमच्या फायद्याच्या आहेत त्यापैकी एक ही जी योजना आहे आज मी जी तुम्हाला सांगणार आहे त्याचे ठळक वैशिष्ट्य, ही योजना तुमच्या खूप फायद्याची आणि तुमच्या आवडीची असणार आहे. अलीकडच्या काळामध्ये सामान्य कुटुंबातले जे गोरगरीब लोक आहेत ज्यांना आपल्या तीर्थस्थानावर म्हणजे आपल्या आराध्य देवाच्या दर्शनासाठी जाण्यासाठी पैसा नाही आहे किंवा त्यांचं मदत कोणी करणार नाही, त्यांना घेऊन जाणारं नाही आहे कोणी, अशा लोकांसाठी म्हणून ही मुख्यमंत्री तीर्थदर्शन यात्रा तीर्थदर्शन यो योजना जी आहे ही सुरू करण्यात आलेली आहे. चौदा जुलैला शासनाने हा शासनादेश पारित केलेला आहे. या मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचं योजनेला मंत्रिमंडळामध्ये जी मान्यता मिळालेली आहे तिची तारीख आहे चौदा जुलै दोन हजार चोवीस. आणि ही सरळ सरळ योजना जी दिसते आत्ता प्रथमदर्शनी सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी ही योजना आहे. योजनेसाठी पात्र पात्रता जी आहे ना तर ती प्रमुख तीन ठळक अटी आहेत त्याच्यातल्या, की एकतर लाभार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे. दुसरी गोष्ट त्या त्याच्या कुटुंबाचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असलं पाहिजे. आणि तिसरी गोष्ट लाभार्थ्याचं वय हे साठ वर्षापेक्षा जास्त असलं पाहिजे. हे तीन प्रमुख वैशिष्ट्ये आहे ह्या योजनेचे. ते तुम्हाला माझ्या मागे पाहायला मिळतील स्क्रीनवर आत्ता. या तरतुदी ज्या आहेत ना त्याच्यातल्या पात्रता अपात्रता योजना कशी असेल याच्या माझ्या मागे तुम्हाला स्क्रीनवर पाहायला मिळतं. हे सगळं तीर्थदर्शन यात्रा ही परिशिष्ट अ म्हणजे अ दर्जाची जी तीर्थस्थानं आहेत की जे देशभरात विखुरलेले आहेत, देशभरात म्हणजे महाराष्ट्र राज्य सोडून अन्य राज्यांमध्ये देखील, मग त्यात वैष्णोदेवी आली, चंदीगडपासून म्हणजे तुम्ही थोडक्यात जम्मू काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत तुम्हाला असलेले सर्व तीर्थस्थानं, इकडं कलकत्त्याचा काली काली मंदिरापासून तर मुंबईच्या मुंबादेवीच्या मंदिरापर्यंत, म्हणजे असे सर्व दक्षिण उत्तर पूर्व पश्चिम देशभरातले तीर्थस्थानं आहेत. आमच्या राज्यातले जी देवस्थानं आहेत त्यांची यादी तिचा परिशिष्ट दोन आहे, ती म्हणजे ब परिशिष्ट दोन ऐवजी ब दर्जा आहे त्यांना. तर असे सर्व सहासष्ट तीर्थक्षेत्र आहेत. या तीर्थक्षेत्रांवर जाण्यासाठी म्हणून सरकार तुम्हाला तुमची देखरेख करणार आहे, सरकार तुमची व्यवस्था करणार आहे सगळी. मग त्यामध्ये रेल्वेचा प्रवास असो, बसचा असो, त्याचं नियोजन करणं ते सरकार स्वतः त्याचं नियोजन करणार आहे. आता या योजनेमध्ये काय असणार आहे तर तीस हजार रुपये प्रति व्यक्ती खर्च येईल अशी कुठलीही यात्रा, तीर्थयात्रा यातून केली जाणार आहे. परंतु याची ऑनलाईन नोंदणी वगैरे आहे आणि त्या नोंदणीनंतर त्याचं सिलेक्शन होणार आहे. म्हणजे ते सिलेक्शन झालेल्या लोकांनाच ते त्या योजनेचा लाभ मिळणार आहे. अर्थात सिलेक्शन सर्वांचं होईल या दृष्टीने तशी रचना असल्याचं आत्ता तरी दिसतंय त्याच्यात. आणि त्याचबरोबर अपात्र कोण कोण असतील या योजनेमध्ये? अपात्र म्हणजे या योजनेत सहभागी होऊ शकत नाही असे कोण असतील तर आयकर भरणारे असतील, ज्यांच्याकडे चारचाकी आहे, चारचाकी वाहन आहेत, ते लोक अपात्र असतील, या योजनेत बसत नाहीत. त्याचबरोबर ज्या जे सरकारी नोकर आहेत ते लोकही यात बसणार नाही आहे, ते कुटुंबही बसणार नाही. त्या त्यासोबतच ज्यांना निवृत्ती पेन्शन मिळते असे लोकही त्याच्यात बसणार नाही आहे. याच्यातही शेतकरी कुटुंबांना ह्याचा लाभ मिळणार आहे. शेतकऱ्याच्याकडं जर ट्रॅक्टर असेल तरी त्याला त्यासाठी ती अट शिथिल आहे. त्यामुळं हे लोक म्हणजे शेतकरी वर्ग हा तीर्थयात्रेला जाऊ शकतो या योजनेच्या मार्फत. एक म्हणजे ज्येष्ठ नागरिक जे म्हणतो ना आपण, त्यातही सरकारच्या दोन व्याख्या, म्हणजे साठ वर्षाच्या पुढची एक व्याख्या आहे आणि पंच्याहत्तर वर्षाच्या पुढची एक व्याख्या आहे. तर मग पंच्याहत्तर वर्ष वय ज्यांचं आहे अशा लोकांना याचा लाभ मिळणार आहे. तर त्या लोकांना एक स्पेशल सवलत आहे, त्यांना साथीदार घेऊन जाता येणार आहे किंवा सहाय्यक घेऊन जाता येणार आहे. मग तो सहाय्यक किंवा त्यांचा जो जोडीदार असेल त्यांचा, मग घरातलेच दोन व्यक्ती असू शकतात, नवरा बायको असू शकतात, त्या परिवाराचे सदस्य जाऊ शकतात ते. पण त्यांना जर सहाय्यक पाहिजे असेल तर तो सहाय्यक एकवीस ते पन्नास या वयातला असला तरी चालणार आहे. त्याबरोबर तो स्वतः शारीरिकदृष्ट्या सक्षम असणं आवश्यक असणार आहे. या योजनेमध्ये सहभागी होत असताना पंच्याहत्तर वर्ष म्हणजे या योजने म्हणजे पंच्याहत्तर वर्ष वयाच्या जे लाभार्थी असतील, जे नोंदणी करतील त्या लोकांना सहाय्यक जर आवश्यक आहे तर त्या सहाय्यकाची देखील नोंदणी करणे आणि त्याला देखील त्या पात्रतेच्या नियमाटी ज्या आहेत ना, वैद्यकीय तपासणी वगैरे, हे सर्व त्यालाही द्यावंच लागणार आहे त्याच्यात. अशा पद्धतीने ही योजना राज्याच्या नागरिकांसाठी राज्य सरकारने जाहीर केलेली आहे. आणि ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी म्हणून आता नजीकच्या काळातच वेबसाईटवर त्याचे रजिस्ट्रेशन म्हणजे नोंदणी उपलब्ध होईल असं असं स्वरूप आहे एकूण. ही होती आपली आजची गोष्ट कामाची. अशाच म काही तुमच्या फायद्याच्या, तुमच्या महत्त्वाच्या, तुम्हाला एज्युकेट करणाऱ्या, तुम्हाला माहिती देणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टी प life hacks जर तुम्हाला मा मी दिलेले आवडत असतील गोष्ट कामाचीमधले, तर ते तुम्ही तुमच्या नातेवाईक आणि मित्रांना जरूर शेअर करा. पुन्हा एकदा गोष्ट कामाचीमध्ये तुम्ही वेळ दिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटूया अशाच नव्या कुठल्या तरी एका चांगल्या गोष्टीसोबत. धन्यवाद.